शिंदी बुद्रुक ग्रामपंचायतीचा आणखी एक निष्काळजीपणा समोर आला आहे. विकास कामे कमी असली तरी आता लोकांचे जीवन धोक्यात येत आहे. सरकार विकास प्रकल्पांवर आणि जलजीवन मिशनवर लाखो रुपये खर्च करत असताना शिंदी बुद्रुक ग्रामपंचायत ग्रामस्थांना पाण्याचाच पुरवठा करू शकत नाही. त्याचप्रमाणे अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीने ग्रामस्थासाठी पाण्याची कोणतीही व्यवस्था केली नाही. अखेर नागरिकांनी या समस्येवर उपाय शोधला. पाण्याच्या कमतरतेचा सामना करत शिंदीतील 8 ते 10 रहिवाशांनी एकत्र येऊन त्यांच्या संबंधित भागात बोरवेल खोदले, जे त्यांच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करतात. संपूर्ण गावात एकूण 70 स्वतः खोदलेले बोरवेल आहेत, ज्यांच्यासाठी नागरिक स्वतः वीज बिल आणि देखभालीचा खर्च उचलतात. वार्ड क्रमांक 2 मध्ये एका स्वतःच्या मालकीच्या बोरवेलजवळ एक गटार बांधण्यात आला होता, जो जीर्ण अवस्थेत होता आणि नाल्याही कमीत कमी 5 वर्षापासून उपसल्या गेल्या नाहीत. ग्रामपंचायतीला याबद्दल वारंवार कळवण्यात आले, परंतु कोणीही लक्ष दिले नाहीत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सरपंचाचे घर बोरवेलच्या अगदी समोर आहे आणि उपसरपंच देखील त्याच वार्डाचे आहेत. तसेच ग्रामपंचायतचे महिला सदस्य जिल्हा कमिटीचे तालुकाध्यक्ष असूनही वार्डमध्ये विकास कामं रखडलेले आहेत. बोरवेलच्या पाण्याचा वारंवार वापर केल्याने 30 नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यातील अब्दुल रजीक यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना पथरोड आरोग्य मंदिर येथे भरती करून उपचार सुरू आहेत. या घटनेने वार्डातील नागरिकांचे ग्रामपंचायत सदस्य, ज्यांना वार्ड क्रमांक 2 मधून बिनविरोध निवडून दिले, जे जिल्हा काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्षही आहेत आणि त्यांनी आतापर्यंत वार्डात नागरिकांची भेट न घेतल्याने नागरिक रोष व्यक्त करत आहेत.
किसका पेट दुख रहा है, छोटे बच्चे से लेकर बड़े आदमी तक सब.
हाँ.
सब डायरिया के लक्षण है उसके अंदर में और ये पूरा पानी बोर के अंदर जमा होता.
तीन सीरियस है उसमें. एक बहुत है, एक आईसीयू रूम में भर्ती है.
तसेच या समस्यांना समाधान लवकरात लवकर झालं नाही किंवा ग्रामपंचायततर्फे गावात पाणी पुरवठा झाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू, असे वार्ड क्रमांक 2 चे नागरिकांनी आपली प्रतिक्रिया देत म्हटले आहे.
की 2 नंबर वार्डमधली जे सदस्य आहे अश्विनीताई पेटकर, हे जिल्हा काँग्रेस कमिटीची तालुका अध्यक्ष आहे आणि त्यांनी इथं येऊन सुद्धा बघितलं नाही. आणि सरपंचच्या घरासमोरच्या नाल्या तुम्ही बघसान, एवढी खराब अवस्था झालेली आहे. 5 वर्षापासून नालेही सफा झालेले नाही आहेत. 15 पेशंटसुद्धा BDO साहेब येऊनसुद्धा 1 वर्षाचं अल्टिमेट देऊनसुद्धा यांनी कोणत्याच प्रकारे काम केलं नाही आहे. सरपंच सदस्य इथं कोणीच आलेलं नाही आहे. बस. ग्रामपंचायतची अवस्था अशी आहे, आम्ही 10 वर्षापासून स्वतः बोर करून पाणी पित आहोत. ग्रामपंचायतची अवकात नाही आम्हाला पाणी पाजण्याची.